नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील येणस येथील महिला कौशल्या लेंडे ही 28 सप्टेंबर 2023 रोजी नेहमीप्रमाणे घरच्या शेतात काम करण्यास गेली असता दुपारी 2:30 ते 3च्या दरम्यान विजेच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाली. खूप वेळ झाला तरी आई घरी परत न आल्यामुळे सायंकाळी 6:30च्या दरम्यान मुलगा मंगेश लेंडे शेतात पाहण्यासाठी गेला असता काही वेळ शेतात शोध घेतल्यानंतर त्याचे लक्ष हिवराच्या झाडाकडे गेले व तिथे त्या मृत अवस्थेत पडून होत्या. त्यांचे शेत चांदूर रेल्वे तालुक्यात टोंगलाबाद शिवारात येत असल्यामुळे टोंगलाबाद येथील पोलीस पाटील उमेश निस्ताने यांना माहिती दिली व ते लगेच घटनास्थळी पोहोचले. त्यांनी लगेच नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनला कळविले. माहिती मिळताच नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनचे PSI दर्शन दिंकोडवार हे आपल्या ताफ्यासह घटनास्थळी पोहोचले व घडलेल्या घटनेचा पंचनामा करून सायंकाळी 10च्या दरम्यान प्रेत ग्रामीण रुग्णालय नांदगाव खंडेश्वर येथे शवविच्छेदनाकरिता पाठविण्यात आले. पावसापासून बचाव व्हावा म्हणून त्या हिवराच्या झाडाखाली बसल्या असाव्यात व काही क्षणात वीज कोसळून मृत्युमुखी पडल्या असे निर्देशात आले. पुढील तपास नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनचे PSI दर्शन दिंकोडवार करीत आहे. यावेळी घटनास्थळी उमेश निस्ताने, योगेश फुके व गावातील नागरिक उपस्थित होते. या संपूर्ण घटनेमुळे गावात शोककळा पसरली आहे. प्रमोद देशमुख, Vidarbha news, येणस.